रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
मी लीलाधर पंढरी सोनवाणे.
आज अ, शिक्षकांचा मोर्चा होता, काय सांगाल त्याबद्दल?
अ, शिक्षकांचा मोर्चा हा आमच्या प्रमुख तीन मुद्द्यांवर होता. महाराष्ट्र शासनाने विचार न करता प्राथमिक शिक्षकांची टी ई टी अनु अनिवार्य केलेली आहे. ज्या शिक्षकांना सेवेचे वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष झालेले आहेत, जे कोणी आज रिटायरमेंटला आलेले आहेत, त्यांना टी ई टीची सक्ती करण्यात आलेली आहे. का बरं? फक्त शिक्षकांना कमी करण्यासाठी? जेव्हा जेव्हा नवीन नवीन शैक्षणिक पात्रता आलेल्या आहेत, त्या नवीन अपॉइंटमेंट करता लागलेल्या आहेत. जुन्या शिक्षकांसाठी टी ई टीची अनिवार्यता का, या प्रश्नाचं उत्तर शासनाने अजूनपर्यंत दिलेलं नाही आहे. आम्ही असाच लढा देत राहू आणि टी ई टी यांना रद्द करायला लावू. जर आजच्या मोर्चाने सुद्धा ह्या टी ई टी रद्द केली नाही तर यापुढे आम्ही आपले उद्रेक जे जे काही शासनाच्या विरोधात करता येतील ते आम्ही करू. दुसरा मुद्दा आमचा संच मान्यतेचा आहे. किती हास्यास्पद बाब आहे की सहावी ते आठवीवर जे शिक्षक अस जे विद्यार्थी असतील, वीसपर्यंत जर पटसंख्या असेल तर आम्ही एकच शिक्षक घेऊ. खरं शक्य आहे का सहावी, सातवी, आठवीला एवढे वर्ग, एवढे विषय, पंचेचाळीस तासिका, पंचेचाळीस तासिका, तीन तीन वर्गाच्या पंचेचाळीस तासिका खरंच एक शिक्षक घेऊ शकतो का? खेळ खंडोबा करण्याचा प्रयत्न सुरू आहे शासनाचा. जे शक्य नाही ते करण्याचा प्रयत्न शासनाचा सुरू आहे. म्हणजे काय आहे, ग्रामीण भागामधले जेवढे पट आहे ते कमी आहेत.
ग्रामीण भागातल्या शाळा डायरेक्ट शासन बंद करू शकत नाही, शासन परिपत्रक काढू शकत नाही की आम्ही तुमच्या शाळा बंद करतो म्हणून. म्हणून हा एक प्रकारचा शासनाचा डाव आहे. जर यांनी आमचे शिक्षक कमी केले तर शिक्षक कमी होतील, पण त्या ग्रामीण भागातल्या मुलांचं काय, ज्यांचा अभ्यास मागे लागला ते काय? अरे बाबा, जोपर्यंत गा गावामध्ये पाड्यांमध्ये तुम्ही शाळा सुरू ठेवणार नाही तोपर्यंत शिक्षण सार्वत्रिकरण होणार नाही. म्हणून टी टीचा जो जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा तो रद्द झालाच पाहिजे आणि तो रद्द झाला नाही तर शा आमचे जे शिक्षक आहे दरवेळेस या अटीचा, या शासनाचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरतील. आमचं तिसरं प्रकरण आहे बी एल ओचं. आमच्या समस्या भरपूर आहेत, परंतु आज आम्ही प्रमुख तीन समस्या घेऊन उतरलो होतो आणि तो होता बी एल ओचा. चौपन्न भारतातील चौपन्न शिक्षकांनी या बी एल ओच्या कामामुळे आत्महत्या केलेल्या आहेत. शासनाला हे लक्षात घ्यायला पाहिजे की जे काम ज्या काम ज्या कामाचं बर्डन शिक्षण घेत आहे, खरं म्हणजे शिक्षकांचं काम आहे शिक्षण देणे. शिक्षण देण्याच्या कामाव्यतिरिक्त तुम्ही शिक्षकांना घरोघरी जाऊन त्या मतदाराच्या पावत्या वाटा, त्यांचे तुम्ही फॉर्म भरून घ्या, अठरा वर्षाचे झाले त्यांचे मतदार नोंदणी करा, असे कामं देत असले खरंच त्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं होईल का? शासनाने याचा विचार करायला पाहिजे की जर आम्ही शिक्षकांना या कामामध्ये बिझी करू तर खरंच विद्यार्थ्यांना शिक्षक हे शिकवतील का, याचा सुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे. म्हणून आमची या मोर्चाद्वारे विनंती आहे की शासनाने सर्वप्रथम तर टी ई टीची परीक्षा रद्द करावी. दुसरा विषय असा की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय रद्द करावा आणि बी एल ओ संदर्भातल्या जेवढ्या कोर्ट केसेस आहेत त्या रद्द कराव्या आणि शिक्षकांना पूर्णतः बी एल ओच्या कामातून कार्यमुक्त करावे, मुक्त करावे. धन्यवाद.
काय नाव सर आपलं?
माझं नाव लीलाधर सोनवाने.
नमस्ते साथियों, मैं अनिल मानिकराव खोपे। हम एक शिक्षक प्रोफेशन से बिलोंग करते हैं और गवर्नमेंट ने जो शिक्षकों के लिए टेट की एग्ज़ाम जो लाई हुई है, यह बहुत ही अन्यायकारक है। हम ये चाहते हैं कि इससे देश के लाखों शिक्षक जो है वो आहत हुए हैं और शिक्षक ही आहत नहीं हुए हैं, उनके साथ में उनका परिवार भी आहत हुआ है। हम शासन को ये बताना चाहते हैं, ये महाराष्ट्र गवर्नमेंट और इंडिया गवर्नमेंट को ये बताना चाहते हैं कि जिन लोगों ने आपको पढ़ाया है उनके लिए आपसे फिर से एग्ज़ाम देने की बात कर रहे हो। हमारे साथ में बाकी प्रोफेशन भी है। अगर आप शिक्षकों के लिए टेट जैसी अगर परीक्षा का अनिवार्यता करते हैं तो आप बाकी प्रोफेशन के लोगों के लिए भी करो, और ये बहुत ही अन्यायपूर्ण। इससे क्या होगा कि गांव कस्बे में, वाड़ियों में, छोटे छोटे गांवों में जो पढ़ने वाले बहुजनों के बच्चे हैं उनके ऊपर बहुत बड़ा असर होने वाला है। और उसके तहत हमारे महापुरुषों ने जो बात रखी थी कि शिक्षणाचे सार्वत्रिकरण, वो बात को ये टेट जैसी एग्जाम वाली चीज़ें हैं वो छेद गिराती है। साथियों, हम हम शिक्षक आज रास्ते पे है. जिस देश में शिक्षक रास्ते पे आते हैं तो मानो, ये मानो कि आप वो देश का देश बर्बाद होने वाला है. तो जो शिक्षकों ने आपको पढ़ाया है उन्हीं शिक्षकों के लिए आप अगर टेट जैसे एग्ज़ाम अनिवार्य करते हो, ये सारा गलत है. ज, जब कर्नाटक जैसी स्टेट शिक्षकों के लिए टेट अनिवार्यता रद्द कर सकती है तो आप भी करो. और अगर शिक्षक एक दिन अगर जाग जाएंगे तो आप भी बर्बाद हो जाओगे. ये बात आप ध्यान में रख लो, जाग लो आप. ये आखिरी चेतावनी शिक्षकों की तरफ से है. धन्यवाद. आवाज दो, आवाज दो.
शिक्षक एकता, शिक्षक एकता. अब तो ये अंगड़ाई है, अब तो ये अंगड़ाई है. महाराष्ट्र शासन होश में आओ, अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे बात तो आपको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे न्याय तो हमको देना होगा, देना होगा, देना होगा. महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ.